पाचोरा समता सैनिक दलाच्या पाचोरा तालुका जिल्हा जळगाव संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न. नवसमता सैनिक दल एक ऐतिहासिक चळवळ आहे. समता सैनिक दल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेले संघटन असून त्यांचा उद्देश सामाजिक, राजकीय आणि आर्थिक समतेसाठी तळागाळातील जनतेला संघटित करणे, त्यांना अन्यायाविरुद्ध लढण्याचे बळ देणे आणि संविधानिक मूल्याप्रती जनजागृती निर्माण करणे हा आहे. आजही देशात आणि राज्यात विविध क्षेत्रामध्ये असमानता, जातीभेद, अन्याय अशा गोष्टी दिसून येतात. अशा वेळी समता सैनिक दलाचे कार्य अत्यंत महत्वाचे ठरते, असे विचार राज्य अध्यक्ष मान्य धर्मभूषण बागुल यांनी व्यक्त केले. समता सैनिक दलाचे राज्य संघटक आयु विजय निकम यांनी सांगितले की पाचोरा तालुक्यात गेल्या काही वर्षात दलाच्या माध्यमातून विविध जनजागृती कार्यक्रम, संविधान जागर मोहिमा, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम, तरुण कार्यशाळा अशा अनेक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आता त्याला एक स्थायी स्वरूपाचे कार्यालय लाभत असल्याने ही चळवळ आणखी व्यापक होणार आहे, असे मत व्यक्त केले. त्याचबरोबर समता सैनिक दलाचे आंबेडकरी मिशन बाबत सविस्तर माहिती दिली. या उद्घाटन कार्यक्रमात फुले शाहू आंबेडकर चळवळीशी संबंधित असंख्य कार्यकर्ते, शिक्षक, प्रबोधनकार, लेखक, पत्रकार, विद्यार्थी, महिला प्रतिनिधी सहभागी झाले होते. हे कार्यालय उद्घाटन केवळ वास्तूचे उद्घाटन नसून एका नव्या संघर्षाची, नव्या विचार प्रवाहाची सुरुवात आहे. दलाचे विचार हे केवळ भाषणापुरते किंवा पोस्टरपुरते न राहता ते गावागावात, खेड्यापाड्यात पोहोचावेत यासाठी या कार्यालयाचा उपयोग प्रशिक्षण केंद्र, संवाद मंच, माहिती केंद्र, तरुणांसाठी मार्गदर्शन केंद्र, लायब्ररी अशा स्वरूपात केला जाणार असल्याचे मनोगत जिल्हाध्यक्ष मान्य किशोर डोंगरे यांनी व्यक्त केले. या उद्घाटन सोहळ्यासाठी सांडू भाऊराव कॉम्प्लेक्स परिसरात मोठी तयारी करण्यात आली होती. बॅनर, पोस्टर, फलक, बैठक व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, वाहतूक नियोजन, स्वागत समिती, आभार प्रदर्शन, नवीन सैनिकांचा सन्मान असे सर्व कार्यक्रम ठरवून नियोजनबद्ध पद्धतीने आखण्यात आले होते. समता सैनिक दलाचे जिल्हा सचिव अरुण खरे व पाचोरा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर सावळे, तालुका पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संपूर्ण आयोजन आपल्या खांद्यावर घेतले होते. सर्व घटकांमधून सकारात्मक प्रतिसाद मिळाला असून पाचोरा शहरातील सामाजिक, राजकीय, पुरोगामी व आंबेडकरी चळवळीतील नेते, तालुक्यातील विविध संस्थांच्या प्रतिनिधींनी या कार्यक्रमाचे स्वागत केले असून अनेक ठिकाणी समता सैनिक दलाच्या या उपक्रमासाठी शुभेच्छा फलक लावण्यात आले होते. विशेषतः ग्रामीण व शहरी भागातील युवक, शेतकरी संघटना, बहुजन संघटना, आंबेडकरी व पुरोगामी संघटना, युवक मंडळे आणि विविध शाळा शिक्षकांनी या उपक्रमाबाबत उत्साह व्यक्त केला. जिल्हा सचिव अरुण खरे, तालुका अध्यक्ष आयु ज्ञानेश्वर साळवे, अजय संसारे, विक्की ब्राह्मणे, अशफाक शेख, शांताराम गायकवाड, दिलीप पवार, चंद्रकांत सोनवणे, प्रवीण सावळे, शांताराम सोनवणे, मेजर श्याम ब्राह्मणे, भैया गायकवाड, निलेश सपकाळे, ॲड ईश्वर जाधव, अनिल ब्राह्मणे, सुनील ब्राह्मणे, दीपक भिल इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. दीपक गडरे.
उद्घाटन आहे पाचोरा शहरामध्ये, काय सांगाल आपण?
समता सैनिक दल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शंभर वर्षापूर्वी स्थापन केलेली सामाजिक राजकीय उद्दिष्ट असलेली एक लढाऊ आणि शिस्तबद्ध संघटना आहे आणि या संघटनेला देशभर पुन्हा त्या जोमाने त्या तत्वावर उभं करण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे. आणि या वाटचालीमध्ये पाचोरा तालुक्यात समता सैनिक दलाचं एक कार्यालय झालं आणि त्यामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये समता सैनिक दल पोहोचवण्याचं जे आमचं उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाला हातभार लावण्याचा कार्यक्रम, हातभार लावण्यासाठी अशा प्रकारचे कार्यालय अपेक्षित आहेत, गरजेचे आहेत. आणि म्हणून हे असं जे कार्यालय तयार झालेलं आहे या कार्यालयाच्या माध्यमातून या पाचोरा शहरातच नव्हे बाजूच्या सोयगाव, जामनेर, भडगाव, एरंडोल, पारोळा या परिसरामध्ये समता सैनिक दल वाढण्यास मदत होणार आहे. आणि म्हणून जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर साळवे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो.